आता आपण पोहोचलो होटगी या गावामध्ये. होटगी गावामध्ये अक्षरशः लोकांना जीव कसा मुठीत धरून जीवन जगावं लागत आहे. आजूबाजूला हजारो घरं आहेत, या घरांना कोणी वाली नाही असं झालेलं आहे. रस्त्याला वाली नाही. एनटीपीसी मधून जी धूळ निघते, ओव्हरलोड गाड्या जातात, ओव्हरलोड गाड्या जातात, त्या गाड्यांवरती कोणत्याही प्रकारचे ताडपत्री नाही, काय नाही, त्यातून राख ही अस्ताव्यस्तरित्या खाली पडते. पोलीस प्रशासन चिरीमिरी घेऊन ओव्हरलोड गाड्या जाण्यासाठी परवानगी कसं देत आहे आणि त्याचा त्रास हा नागरिकांना होत आहे. नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करतात. गाड्या आपण पाहू शकता कशा ओव्हरलोड गाड्या जातात, पण ह्या गाड्या गेल्यानंतर मागच्या वाहनधारकांना काही दृश्य दिसत नाही, रस्ता दिसत नाही, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत. दादा, आपलं नाव काय?
सुभाष कोरे.
तुम्ही कुठले? होटगीचे?
होती.
कोरे साहेब, हे धुळीचं आजचं आहे का रोजचंच आहे?
हे दररोजच आहे.
हा, मग ह्याला हा
लहान लेकरं शाळेला नेऊन सोडताना सुद्धा अडचण यायला आपल्याला.
अच्छा, मग लहान मुलांना शाळेत नेऊन सोडताना देखील अडचणीचा सामना करावा लागतो.
हा हा.
मग आता तुम्ही यावरती काय ग्रामपंचायतीकडे वगैरे तक्रार दाखल केलात का?
नाही केलं अजून.
मग ग्रामपंचायतवाले काय करतात आणि हे रस्ता जो चालू आहे रस्त्यावाले काय करतात?
त्यांनी सुद्धा काय मनावर घेण्यात
त्या रस्त्यावाले पाणी किती मारू लागलेत?
एकदा मारतात त्या बाजूला, नंतर मारतच नाही.
हा, फक्त नावाला गाडी चालू आहे असं दाखवतात, त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे.
हा, दाखवतात, काहीच नाही.
मग आता हे असंच जर झालं तर तुम्ही सगळे आजारी पडतात, त्याला जबाबदार कोण?
आता नाही इलाज आहे, आपण काय करायचं सांगा.
का नाही विलाज? तुम्ही नागरिक नाही आहेत का?
नागरिक थाव पण हो का, परत गाडी आला बघा.
हा, हे आपण पाहू शकता, हे पाहू शकता.
हा,
पाहिल्यानंतर काय परिस्थिती होते.
लहान बाळ मुलं सगळे आजारी पडत.
त्यामुळे दवा दम्याचे त्रास वाढले, खोकला, आजार वगैरे सगळं वाढलेलं आहे.
हा, वाढलेला आहे.
आपण पाहू शकता गाड्या आहेत, गाड्यांवरती कोणत्याही प्रकारचं वरती कापड नाही, काय नाही, खुल्या पद्धतीने हे सगळे घेऊन जाताना दिसत आहेत. एका गाडीवरती आहे फक्त नावाला ही जी एक गाडी आहे या गाडीवरती आहे, बाकी कोणत्याच गाडीवरती अशा प्रकारे कापड नाही, काय नाही. यामुळे वरून उडणारी धूळ हे वाहनधारकांच्या डोळ्यात जाते, डोळ्यात जाताना त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढतात. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे. तुम्ही विचार करा मित्रांनो, विचार करा, अक्षरशः परिस्थिती कशी निर्माण झालेली आहे, कशा प्रकारे लोकांना जीव मुठीत धरून इथून जीवन जगावं लागत आहे. खरोखरच खूप दयनीय अवस्था सोलापूरची आणि सोलापूरमधील होटगी या गावची होताना दिसत आहे.
हा जो प्रकार आहे हा विकासाच्या नावाखाली लोकांना नाहक त्रास देण्याचा त्रास चालू आहे का? खरंच सोलापूर ही स्मार्ट सिटी आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ब्युरो चीफ निजाम शहा शेख सोबत बंदगी, N G T V Marathi news, Solapur.